Kokan बदलतंय. रेल्वे, रस्ते, महामार्ग आणि आता तर कोकणी माणूस थेट विमानानं कोकणात पोहोचतोय. हे कुणामुळे शक्य झालं? अर्थातच इथल्या धोरणी आणि दूरदृष्टी असलेल्या भाजपच्या केंद्रीय मंत्री नारायण राणेंमुळे. कोकणच्या विकासातील मैलाचा दगड म्हणजे चिपी विमानतळ. कोकणच्या विकासासाठी महत्त्वाचा प्रकल्प म्हणून चिपी विमानतळाकडे पाहता येईल. त्यासोबतच चिपी विमानतळामुळे Sindhudurg जिल्ह्यात पर्यटन दृष्ट्या रोजगार उपलब्ध झालाय. चिपी विमानतळामुळे नवीन व्यवसाय करण्याची संधी लोकांना मिळतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमृत भारत स्टेशन योजनेच्या संकल्पनेतून कोकणातील विविध स्थानकांचा कायापालट होतोय. हायस्पीड Vande Bharat ट्रेनला कोकणात सिंधुदुर्गासह एकूण सात ठिकाणी थांबा मिळाला तो राणेंच्याच पाठपुराव्यामुळे. मालवण Sindhudurg किल्ला चौदा किलोमीटर तर वेंगुर्ले समुद्र किनारा पस्तीस किलोमीटर, राष्ट्रीय महामार्ग कुडाळ पंचवीस किलोमीटरवर असल्यानं चारही बाजूंनी पर्यटन दृष्ट्या Sindhudurg जिल्ह्याचा विकास होतोय. मंत्री नारायण राणेंकडे विकासाची इच्छाशक्ती असल्यानं कोकणचा कायापालट होतोय.